शिवदेश शिवसंदेश, आपलं मराठी बातमीचं माहेरघर.
छत्रपती शिवाजी महाराज की नमस्कार. आज आपण आपल्या श्रीमान योगी कादंबरी वाचनास सुरुवात करत आहोत. दिनांक पाच मे दोन हजार चोवीस, पान नंबर एकशे अठ्ठ्याऐंशी वरून जिथं आपण थांबलो होतो तिथून परत सुरुवात करूया. राजे जिजाबाईंच्या सह पुरंदरावर आले. जावळी प्रकरणात जवळजवळ सहा महिने दगदगीचे गेले होते. गडावर येताच राजांनी अंतर्गत व्यवहारात लक्ष घातले. जावळीखोरे स्वराज्यात सामील झाल्यापासून राजांचा मुलूक दुपटीने वाढला होता आणि त्याची हद्द समुद्राला भिडली होती. हे वाढते राज्य आतून बाहेरून सुरक्षित करणे आवश्यक होते. नव्या पागांची मोजदाद सुरू होती. नवे अधिकारी नेमले होता. भोरप्या डोंगराचा गड आणि रायगड या दोन्ही बांधकामे एकाच वेळी सुरू झाली. पुरंदर मुक्काम ठेवून राजे हे सर्व करीत होते. राजगडावर कचेरी हलवली होती. एके दिवशी राजे पुरंदराखाली नारायण दर्शनाला सर्वांसह उतरले. जिजामाता व सईबाई एक मेन्या मेन्यात होत्या. सईबाईंना दिवस गेल्याने त्यांची काळजी घेतली जात होती. दुसऱ्या मेन्यात सोयराबाई होत्या. देवदर्शन करून राजे मंदिराबाहेर आले. शामराव निळकंठांनी राजांना विनंती केली, महाराज, सुप्याचे तिमाजी कुलकर्णी आले आहेत. आमच्याकडे? हो. पहा, इथे जावळीचं खोरं आणि तसंच भुरप्या गड. भुरप्या गडाचं हे काम नाविन्य. कुलकर्णी सुप्याचा वतनदार, त्याचे वतन संभाजी मोहित्यांनी बळजबरीने काढून घेतले. विसाजीराव व रामजी पंदरकर नावाच्या भावांनी संभाजी मोहित्यांना एक घोडा व एकशे सत्तावन्न रुपये लाच दिली आणि त्यासाठी संभाजी मोहित्यांनी कुलकर्ण्याचा छळ करून जबरीने वचनचिठ्ठी लिहून घेत लिहून घेऊन कुलकर्ण्यांचे वतन भावांना दिले. कुलकर्णी दाद मागायला बंगळुरूला गेल्या. शहाजी राजांनी त्याला राजांच्याकडे पाठविला. अन्यायाविरुद्ध दाद मागण्यासाठी कुलकर्णी राजांच्याकडे आला होता. पहा, इथेही वतनदारी एका भावाकडून दुसऱ्या भावाला जबरदस्तीने देत होते. काही लाच घेण्याचे प्रकरण होत होते, याचा हा इथे पुरावा आहे. अन्यायाविरुद्ध दाद मागण्यासाठी कुलकर्णी राजांकडे आला होता. संभाजी मोहिते म्हणजेच शहाजी राजांचे मेवणे, राजांचे सावत्र मामा सुपे परगणा शहाजी राजांचा होता. त्यांनी तो परगणा शहाजी राजांच्या धाकट्या राणीसाहेब तुकाबाई यांचे भाऊ संभाजी मोहिते यांना दिला होता. मोहिते सुप्याच्या गडीत राहून सुप्यावर बेलगाम अंमल करीत होते.
त्यांच्याबद्दल अनेक तक्रारी आल्या होत्या, पण राजांना मोहिते मानित नव्हते. मोहित्यांना दुखविले तर विनाकारण घरात गैरसमज होईल म्हणून राजे आजवर मोहित्यांकडे दुर्लक्ष करून होते. राजांनी कुलकर्ण्याला अभय दिले आणि ते गडावर गेले. दुसऱ्या दिवशी राजे सकाळच्या वेळी रघुनाथ बल्लाळ, अत्रे, सोनोपंत, डबीर डबीर यांच्याबरोबर बोलत होते. बोलता बोलता राजे स्तब्ध झाले. राजे उठले, खिडकीजवळ आले. खालच्या चौकात भगवी वस्त्रे धारण केलेला एक तरुण संन्यासी उच्चरवाने श्लोक म्हणत होता. पहा, इथे एक श्लोक आहे. मनी लोचनी श्रीहरी तोची पाहे, मनी लोचनी श्रीहरी तोची पाहे, जनी जाणता भक्त होऊनी राहावे. जनी कधी वाचता वाचता पुढे मागे होतं की या ओळी आपण पहिल्यांदा जेव्हा वाचतो तेव्हा ते थोडं समजून घेण्याचा प्रयत्नही करावा लागतो वाचत असताना. हा फार सुंदर आहे. मनी लोचनी श्रीहरी तोची पाहे, जनी जाणता भक्त होऊनी राहे, गुणी प्रीती राखे क्रमू साधनाचा, जगी धन्य दा, तो दास सर्वोत्तमाचा, सदा देवकाजी जिजे देह ज्याचा, सदा राम नामे वदे नित्य वाचा, सर्वोधर्मीचे चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. फार सुंदर श्लोक आहे. याच्यामध्ये आपल्या मनात जो चांगला आहे तोच श्रीहरी मानावा. जनी जगामध्ये तो जाणता सर्वांचा भक भक्तिभावाने जो राहतो तोही धन्य आहे, त्यालाच मानावा. गुणी प्रीतिक्रम साधनांचा, गुणामध्ये पण प्रीती साधना या सर्व गोष्टी आहेत. जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. पहा, सुंदर आहे, सुंदर, फार सुंदर श्लोक आहे. वा राजे उद्गारले. राजेंनी ऐकलं, राजे म्हणाले, वा राजे उद्गारले, काय प्रासादिक वाणी आहे, कोण आहे हा संन्यासी? अत्रे डबीर खिडकीपाशी आले. संन्यासी म्हणत होता. परत एकदा तो त्याच्या भक्तिभावाने श्लोक स्वरूपाने संन्यासी बोलत होता. मध्ये मस्तरे सांडिला स्वार्थ बुद्धी. काय? मध्ये मस्तरे सांडिला स्वार्थ बुद्धी, प्रपंचिक नाही जया ते उपाधी, सदा बोलणे नम्र वाचा सुखाचा सुवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. दासाची अतिशय सुरेख माहिती, सुरेख वर्णन इथं आहे.
मधी मत्सरे सांडिला स्वार्थबुद्धी. स्वार्थबुद्धी मत्सर हे जे आहे तो सोडून न द्यावा. प्रापंचिक नाही जया ते उपाधी. सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा. बोलणे नम्र पाहिजे, वाचाही चांगली पाहिजे. जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. दासबोध हे दासबोधाप्रमाणेच हे बोलणं आहे. पुढे अत्रे म्हणाले, हा तर रामदासी दिसतो. असे अनेक भिक्षेकरी येतात. संन्यासी, बैरागी, दरवेशी याचा अखंड रीग लागलेली असते. नाही अत्रे, साधे भिक्षेकरी आणि रामदासी यांच्यात खूपच फरक दिसतो. हे रामदासी नुसती भिक्षा मागत नाहीत, तर प्रत्येक भिक्षेबरोबर एक जाज्वल्य सद्विचार समाजात पे पेरीत असतात. समाजाला विचाराकडे प्रवृत्त करीत असतात. नाहीतर आम्ही यांच्या साधेला आकृष्ट झालो नसतो. हे रामदासी साऱ्या मुलखात पसरले आहेत, आम्हाला ते माहीत आहे. त्या सत्पुरुषा सत्पुरुषाचा उपदेश ऐकून अनेक जण आम्हाला येऊन मिळाले आहेत. रामदासीला भेटण्याची आमची इच्छा आहे. आज्ञा. सोनोपंत म्हणाले, आत्ता बोलवून आणतो. त्यांना थांबीत राजे म्हणाले, नको, श्री समर्थांच्या शिष्याला देखील बोलवण्याचा अधिकार आमचा नाही, आम्हीच समोरे जाऊ. राजांच्या पाठोपाठ अत्रे सोनोपंत होते. राजांना महालाच्या बाहेर आलेले पाहताच रामदासी चकित झाला. भानावर येऊन त्याने हात जोडले. राजांना वाकून नमस्कार केला. त्यांना विचारले, महाराज आपण कोण? आम्ही रामदासी. सेवकाला कल्याण म्हणतात. रामदासाचं, या रामदासाचं जो रामदास दासी जो होता याचं नाव कल्याण आहे. भिक्षेसाठी आलो. आपण कोणते अभंग म्हणत होता? राजे, हे अभंग नव्हते, ते श्लोक आहेत. पहा, फार सुंदर श्लोक होते. हे अभंग नव्हेत, ते श्लोक आहेत. गुरुदेव सध्या शिवथर घाळीत बसून ग्रंथ लिहित आहेत. ग्रंथ पुरा होई तो कुठेही न जाण्याचा संकल्प त्यांनी सोडला आहे. त्यांचे हे मनाचे श्लोक आहेत. आहे मनाचे श्लोक आहेत. आपल्या कृपेने त्यांतील आणखी काही ऐकायला मिळेल तर आम्हाला आनंद वाटेल. कोण? छत्रपती शिवाजी महाराज म्हणा. संन्यासी म्हणाला, राजा, ही तर गुरु गुरुवर्य गुरुवर्याज्ञा आहे. काय? ही तर गुरु आज्ञा आहे एक प्रकारे असं म्हटले. राजा, ही तर गुरु आज्ञा आहे. पहा, इथे परत एक श्लोक आहे.
क्रमी वेळ जो तत्वचिंतानुवादे, क्रमी वेळ जो तत्वचिंतानुवादे, न लिपे कदा दंभवादे विवादे, करी सुख संवाद जो उगमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा, सदा आर्जवी प्रिय जो सर्व लोकी, सदा सर्वदा सत्यवादी विवेकी, न बोले कदा मिथ्य वाचा त्रिवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. पहा, दासाची अतिशय सुंदर इथे श्लोकातून माहिती आहे. फार म्हणजे आज मलाही वाचायला हे धन्य वाटतं की हे श्लोक माझ्यासमोर आलेत आणि वाचण्यासाठी अतिशय सुरेख आहे. क्रमी वेळ जो तत्व चिंतानुवादे, न लिपे कदा दंभ भावे विवादे, करी सुख संवाद जो उगमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा, सदा आर्जवी प्रिय जो सर्व लोकी, सदा सर्वदा सत्यवादी विवेकी, न बोले कदा मिथ्य वाचा त्रिवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. राजे समाधानाने म्हणाले, पाहिलं पंत, सारे थोर विचार एकाच प्रवाहात जातात, मग ते कोणीही असो. असाच विचार तुकाराम महाराजांनी सांगितला आहे. पहा, इथे तुकाराम महाराजांचा जो अभंगाचा विचार आहे तो महाराज स्वतः सांगतात. नसावे ओशाळ मन मनिती सकळ, नसावे ओशाळ मन मानिती सकळ, जाय तेथे पावे मना चाले बोलिले वचना. काय? जाय तेथे पावे मना चाल बोली बोलिले वचन. पंत, असं ऐकलं की वाटतं धावत जावं आणि ज्यांच्या मुखातून अशा अमृतधारा वर्षात वर्षतात त्यांचे चरण धरावे. रामदासी समर्थ क्षेम आहेत ना? समर्थ क्षेम आहेत ना? समर्थ रामदास. रामकृपेनं सारे क्षेम आहे. समर्थ नेहमी सांगतात. काय? राजांनी विचारले. रामदासी कल्याण म्हणाला, समर्थ सांगतात आता मठाच्या योगक्षेमेची चिंता मठाच्या योगक्षेमेची चिंता करू नका. मोगलाई सरली, स्वराज्याचा उदय झाला. शिवबाच्या राज्यात धर्म, न्याय, निष्ठा सुरक्षित आहे. काय फार सुंदर समर्थांनी इथे म्हटलेलं आहे. समर्थ काय म्हणतात? चिंता करू नका, मोगलाई सारी सरली, स्वराज्याचा उदय झाला, शिवबाच्या राज्यात धर्म, न्याय, निष्ठा सुरक्षित आहे. पहा, या गोष्टी आयुष्यात सर्वांनी सांभाळाव्या लागतात. धर्म, न्याय, निष्ठा हे या स्वराज्याचं ब्रीद समजावं लागेल आणि ते इथे महाराजांनी सांभाळलेलं आहे समर्थ महाराज इथे म्हटलेलं आहे. ते ऐकून राजांच्या अंगावर रोमांच उभे राहिले. राजे म्हणाले, पंत ऐका, केवढी मोठी जबाबदारी समर्थांनी आमच्यावर टाकली आहे. रामदासी समर्थांना आमचा दंडवत सांगा. त्यांना सांगा, स्वराज्याचं सप स्वराज्याचं स्वप्न अद्याप साकार झालं नाही, यासाठी आशीर्वाद हवेत. समर्थांच्या दर्शनासाठी आमचा जीव उतावीळ झाला आहे. आम्ही रायगडी येऊ तेव्हा दर्शनासाठी जरूर येऊ. रामदासी, काही कमतरता भासली तर आम्हाला कळविण्यास संकोच मागू नका. समर्थाची सेवा घडली तर आम्ही ते भाग्य समजू. इथे छत्रपती शिवाजी महाराज यांचं महाराज संत तुकाराम महाराज तसेच समर्थ रामदास स्वामी यांच्यावरील जसं गुरु शिष्य प्रेम जिव्हाळा या सर्व गोष्टी इथे याच्यातून दिसून येतात. महाराजांना सर्व थोर माणसं, सर्व थोर परिवार हा गुरु समानच होता, त्याचं हे सुंदर उदाहरण. तसंच महाराजांनी कल्याणला समर्थ रामदासीला रामदासीचे जे भक्त आहेत रामदासी कल्याण, त्यांना सांगितलं काही सेवा असल्या तर संकोच करू नका, समर्थाची सेवा घडली तर आम्ही ते भाग्य समजू. राजे शामराव पंतांच्याकडे वळले व म्हणाले, पंथ, समर्थ एक एका थोर कार्यात मग्न आहेत. चाफळाच्या उत्सवाला दरसाल दोनशे होन देण्याचं फरमान काढलं. रामदासांची योग्य व्यवस्था करून मानानं आदरानं त्यांना निरोप द्या. राजे वाड्यात आले. सदरेवर विचारे गायकवाड उभे होते. मुजरे स्वीकारून राजे आत गेले. राजे आपल्या महली जात असता सईबाई समोर आल्या. त्या म्हणाल्या, आपल्यालाच हुडकीत होते का? मासाहेबांनी आठवण केली या का? विशेष काही? सईबाई हसू लपवीत म्हणाल्या, मला काही ठाऊक नाही. सईबाईच्या पाठोपाठ राजे जिजाबाईंच्याकडे गेले. मासाहेब, काय आज्ञा? राजांनी विचारले. अरे आज्ञा कसली? तू संतापणार नसलास तर सांगते. मासाहेब, आपल्यावर कधी आम्ही संतापलो आहो का? आपण सांगाल ते आम्ही आनंदाने मान्य करू. हा हा राजे, मग फिरायला फिराल, आपल्या पायांची शपथ, मग तर झालं. राजे प्रसन्नतेने म्हणाले, हे बघ, बाहेर आपले विचारे गायकवाड आलेत. त्यांची इच्छा आहे की त्यांच्या मुली इथं द्याव्यात, सोयरीक घडावी. इथं लग्नाचं कोण आहे? राजे आश्चर्याने म्हणाले, तुमच्याकरता म्हणतात ते. मासाहेब, तीन लग्न झाली, पुरे झाली नाहीत का? काय इथे महाराजांच्या लग्नासाठी आलेले आहेत.
मासाहेब, तीन लग्न झाली, पुरे झाली नाहीत का? राजे, हा सुद्धा राजकारणाचा भाग समजा. एक सोयरीक घडते, दहा माणसं आधाराला मिळतात. पहा, ह्या लग्नांमागचे जे महाराजांचे जे लग्न झालेले आहेत त्या लग्नांमागचं जे उदाहरण आहे ते इथं राणी साहेबांनी स्वतः सांगितलेलं आहे, महाराणी साहेबांनी. एक सोयरीक घडते, दहा माणसं आधाराला मिळतात. शिवाय राजांनी अधिक विवाह करणं हा रिवाज आहे मुळी. राजे खिन्नतेने हसले, म्हणाले, हं मासाहेब, हे कारण मात्र खोटं. त्यामुळं आमच्या लौकिकाला काही बाधा यायची नाही. प्रभू रामचंद्रांना आपण आदर्श मानतो. मासाहेब, हे मोगल सल्तनीचे रिवाज राज्यकर्त्यांबरोबरच ते आमच्या हाडमासी खेळले, तेच रिवाज आपण पाळीत आहोत. राजे, आम्ही गायकवाडांना आणि विचारांना शब्द दिला आहे, सोरीक मान्य केले आहे. राजे हताशपणे म्हणाले, मग आम्ही काय बोलणार, ठरवून टाका. आणि यानंतर तीन चार महिन्यातच गायकवाड, जाधव, इंगळे अशा तीन घराण्यांशी राजांच्या सोयरीक झाल्या. सईबाई, सोयराबाई, पुतळाबाई, सईबाई, सोयराबाई, पुतळाबाई यांच्या सोबतीला सकवारबाई, काशीबाई, गुणवंतबाई राजांच्या राणी राणीवशात प्रवेश करत्या झाल्या. दसरा झाला, दिवाळी जवळ येत होती. दिवाळी पंधरा दिवसांवर असता राजांनी घोडदळासह गड सोडला. राजांनी करे पठार गाठले. सकाळची थंडी अद्याप ओसरली नसता धुक्यात राजे सुप्याला पोहोचले. धुक्यातून दिसणारी गडी स्वप स्वप्ननगरासारखी भासत होती. राजे सरळ गडीच्या वेशीत गेले. शिवाजीराजांना पाहताच पारेकरांच्या कमरा मुजऱ्यासाठी लावल्या. खुद्द शहाजी पुत्र जहागिरीचा मालक गडीत येत आहे, त्याला रोखणार कोण? शिवाजीराजांच्या मावळ्यांनी गडी वेढली. दरवाजावर गडीच्या चारी बाजूंना चौक्या जारी झाल्या. राजे वाड्यासमोर गेले. शिवाजीराजे आलेले कळताच संभाजी मोहिते मामाच्या तोऱ्यात सदरेवर आले. राजांनी मुजरे राजांनी मुजरा केला. मामांनी राजांना विचारले, राजे आज अवचित आलात? मासाहेब दिवाळी जवळ आली, सॉरी मामासाहेब दिवाळी जवळ आली, सणासुदीला थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घ्यायला, सण मागायला आम्ही आलो आहोत. उशिरा का होईना थोरा मोठ्यांची आठवण झाली, हे काय थोडं? मामा छद्मीपणे म्हणाले, छद्मीपणे हसत म्हणे, मामासाहेब आम्ही आपली आठवण कशी विसरू? बंगळुरूहून काही कानपिचक्या आल्या वाटतं.
काय बंगळुरूहून काही कानपिचके आल्या वाटतं. संभाजी मोहिते आपल्याच तोऱ्यातच बोलले होते. राजांना त्यांच्या मनातून हसू येत होते. राजे हसून म्हणाले, हो, आपण बरोबर ओळखलात मामा, पण ती आम्हाला नाही, आपणाला. राजे, अदब सांभाळून बोला. आम्हाला कानपिचकी यायचं काय कारण? तर मामा भाच्यांमध्ये चाललेला संवाद आहे. या संवादामध्ये काही बंगळुरूहून काही संवाद झाला का या चर्चा चालू आहेत. इथे तिमाजी कुलकर्ण्यांनी आपली तक्रार तिमाजी कुलकर्ण्यांनी आपली तक्रार महाराज साहेबांच्या चरणी रजू केली आहे. आमच्याकडे ही तक्रार आली आहे. आपण अन्यायानं घेतलेलं त्यांचं वतन परत करावं ही विनंती आहे ही विनंती आहे. त्या भटाची तरफदारी तुम्ही करता. सुप्यावर आम्हाला नेमलं नेमलं आहे ते महाराज साहेबांनी. तुम्हाला कोण विचारतो? सुपे परगणा ही त्यांची जहागिरी आहे. बरोबर आहे. आम्ही महाराज साहेबांचे चिरंजीव आहोत. महाराज साहेबांच्या जहागिरीत अन्याय होत नाही हे पाहणं आमचं कर्तव्य आहे. कटुता न वाढवता घडावं ही आमची इच्छा आहे. तुमची इच्छा? कोण तुम्ही? राजे, दिवाळीचा सण मागायला आलात, तो घ्या आणि रस्ता धरा. मग मामासाहेब, सण मागाव मागावंच लागेल. मागा ना. किती होऊन हवेत? सुपे ठाणे परगणा आमच्या हवाली करा. तुम्हीही आम्हाला सामील व्हा. संभाजी मोहिते मोठ्याने हसले. गंभीर होत राजांच्या वर नजर रोखीत ते म्हणाले, राजे, तुम्ही लहान, आमचे भाचे म्हणून गय केली. दुसरा कोणी असता तर गर्दन मारली असती. राजे संतप्त झाले. चेहरा रुक्ष कठोर झाला. त्यांचा थंड धारदार आवाज मन चिरगी चिरीत गेला. मामासाहेब, तुम्हाला ते जमणार नाही, पण आम्ही ते सहज करू हे तुमच्या ध्यानी येत नाही. मतलब? मामासाहेब, आज या क्षणी गडीभोवती माझे पहारे आहेत. ही गडी तुमच्यासह माझ्या ताब्यात आहे. राजे मोहित्यांचे डोळे विस्पा विस्फार विस्फारले गेले. मोहिते भिंतीवर लटकावलेल्या तलवारीकडे धावले. तोच राजांच्या मावळ्यांनी त्यांना गिरफ्तार केले. मामांचा कैफ उतरला. उसन्या अवसानाने ते म्हणाले, राजे, याचा परिणाम बरा होणार बरा बरा होणार नाही. महासाहेब महाराज साहेबांना मामा, आपण जरूर सांगून पहा. महाराज साहेबांना आम्ही चांगले ओळखतो. आपली जुलमी राजवट त्यांच्या कानी केव्हाच गेली आहे. अजूनही आपण वर्तन सुधारावे व आमच्या पदरी हं भाच्याची सेवा आणि मोहिते करणार. ठीक आहे, आपण बंगळुरूला जाऊ शकता. माझी चीज वस्तू.
ती आम्ही जप्त केली आहे. आप्त म्हणून गय करू लागलो तर इतरांच्या गुन्ह्याला आम्ही कोणती शिक्षा करणार? जीव रोखून परत जाता हेच नशीब समजा. सुप्याची गडी हस्तगत झाली. त्याचबरोबर मोहित्यांच्या हाताखाली असलेला जहागिरीचा भाग राजांच्या ताब्यात आला. करेपठार स्वराज्यात सामील झाले. मोहित्यांची तीनशेची पागा आणि गडीतली दौलत राजांना मिळाली. सुप्याचा बंदोबस्त करून राजे दिवाळीसाठी गडाकडे वळले गडाकडे वळले. सुप्याचा विजय पदरी बांधून राजे आनंदाने गडावर आले, पण गडावर दुःखाची सावली पडली होती. बंगळुरूहून बातमी आली होती, शिवाजीराजांचे थोरले भाऊ शिवाजीराजांचे थोरले भाऊ जिजाबाईंचे ज्येष्ठ पुत्र संभाजीराजे लढाईत ठार झाले. कर्नाटकात संभाजीराजे व अफजल खान कनगिरीला वेढा देऊन बसले होते. अफजलने महा संभाजीराजांना गडावर चाल करण्यास सांगितली. संभाजी किल्ल्यावर चालून गेले. मागून अफजल येतो हा विश्वास. अफजलने भोसल्यांच्या वैराचा दावा साधला. त्याने संभाजीराजांना कुमक केली नाही. संभाजीराजे एकटे पडले आणि त्या गर्दीत लढत असता जंबुरियाचा गोळा लागून शांत झोपले. राजे जिजाबाईंच्या महलात गेले. आवरलेल्या अश्रूंचे बांध दाराशीच फुटले. आईला मिठीत घेऊन राजे आपल्या अश्रूंनी जिजाबाईंचे दुःख भिजवत होते. जिजाबाईंच्या नजरेवरून संभाजी हलत नव्हता. बंगलोर सोडताना महाराज साहेब म्हणाले होते, तुम्ही शिवाजी राजांना तयार करा, आम्ही संभाजी राजांना तयार करतो. पाहू कोण पुढे जात होते. संभाजी लहानपणीच पाच सहा वर्षे जो सहवास घडला होता तेवढाच. जुन्नर सोडताना शहाजीराजांच्या मागून जाणाऱ्या लहान संभाजीची अस्पष्ट मूर्ती आजही जिजाबाईंना दिसत होती. बंगळूरला आपली वाट पाहत वेशीत थांबलेले शंभूबाळ जिजाबाईंच्या नजरेसमोर येत होते. बंगळुरूहून परत येताना एका मुक्कामापर्यंत आणि निरोप निरोपाच्या वेळी डोळ्यात पाणी घेऊन उभे असलेले संभाजीराजे, तेच रूप अखेरचे. दोन वर्षापूर्वीच संभाजीला मुलगा झाल्याचे कळले होते. नातवाचे मुख पाहण्याच्या निमित्त करून जाणे झाले असते तर संभाजी दिसला असता. संभाजी एक स्वप्न होते, नेहमी नजरेसमोर येणारे पण कधीच मिठीत न सापडणारे. संभाजी स्वप्नासारखाच राहिला. स्वप्नातच तो तिळ तिळा तिळतिळ मोठा झाला आणि अस आणि स्पर्श होण्याच्या आधीच जीवनाच्या भर पहाटे विरघळून गेला. राहिले संभाजीचे स्वप्न. शंभूबाळ अशा रीतीने पुढे जाऊन महाराज साहेबांचे शब्द खरे करतील अशी शंका अशी शंका स्वप्नातही अशी शंका स्वप्नातही कधी जिजाबाईंना वाटली नव्हती. पण ओढ चिरून जाणारा सत्याचा घाव आधी दिसला म्हणून चुकत नसतो. संभाजीराजांच्या मृत्यूच्या बातमीने खचलेल्या जिजाबाईंच्यावर नजर ठेवून राजे गडावर वास्तव्य करून होते. उलटणाऱ्या दिवसांबरोबर दुःखाला बांध घातले जात होते. खोल गेलेल्या जखमेचे शल्य फक्त जिजाबाईंनाच जाणवत होते. जिजाबाईंनी मोठ्या धीराने ते दुःख सहन केल्याचे भासविले आणि राजे पुन्हा राजकारणात गुंतले. पहा, इथे महाराज साहेबांनी सुप्याचा गड, सुप्याची जी वतनदारी वगैरे जी होती, मा मोहित्यांनी जी कुलकर्ण्यांकडून जबरदस्ती घेतली होती, ती सर्व महाराजांनी हस्तगत केल्यानंतर महाराज जेव्हा गडावर परत आले तेव्हा त्यांना ही दुःखाची बातमी, त्यांचे भाऊ संभाजीराजे हे कर्नाटकात एका लढाईमध्ये जे त्यांना वीरगती प्राप्त झाले आहे, एक लढाईमधून ते गेलेले आहेत, त्याचे दुःख ते जिजाबाईंना झाले. जिजाबाईंना जुन्या आठवणीही तिथे आल्या. जुने संभाजीराजांचे जे जुने एक चित्र जे होते ते त्यांच्या समोर नजरेसमोर येत होते. हे या भावना, या दुःख भावनातून त्यांनी थोडंसं दुःख कमी झाल्याचे दाखवले व महाराज साहेब आपले पूर्ण राजकारणामध्ये गुंतले. इथून पुढे पान नंबर एकशे शहाण्णव वरून आपण परत आपल्या श्रीमान योगी कादंबरी वाचनास पुढच्या भागात सुरुवात करू. छत्रपती शिवाजी महाराज की जय.